नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? अहो असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील जो व्हिडिओ आपला एक पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जी काही घटना आत्ता सध्या घडली याचं गांभीर्य आहे ना मित्रांनो, या इतर जिल्ह्यामधील जे सुरक्षारक्षक प्रतिनिधी आहेत, कामगार प्रतिनिधी आहेत, त्यांनी लक्षात घेतला पाहिजे. का माहिती आहे का? कारण पुणे जिल्ह्यामध्ये घडलं तर इतर जिल्ह्यामध्ये घडलं नसेल हे कशावरून, बरोबर आहे की नाही? त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी आणि तेथील स्थानिक संघटना प्रतिनिधींनी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळावरती नजर ठेवणं आता जरुरी आहे मित्रांनो. किंवा असे काय प्रकार झाडले असतील तर आर टी आयखाली माहिती मागवा आणि त्या आर टी आयखाली माहिती इतर सर्व काही गोष्टी घ्या. जर तुम्हाला तसं काही माहिती नसेल तर संपर्क माझ्याशी साधा व्हॉट्सअपद्वारे, तुम्हाला मी त्याची सर्व काही माहिती कशी मागवायची किंवा काय करायचं याचं आपण मार्गदर्शन करू. त्या पद्धतीने तुम्ही संपूर्ण जिल्ह्यामधले बरेचसे सुरक्षा रक्षक म्हणतात की आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या सर्व काही गोष्टी आहेत, ना नाशिक जिल्ह्यामध्ये असं आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये असं आहे, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये ह्या सर्व काही गोष्टी आहेत. तेथील स्थानिक ज्या संघटना प्रतिनिधी आहेत त्यांनी थोडंसं लक्ष घातलं पाहिजे त्याच्यामध्ये. आता आम्ही आहोत मुंबईमध्ये आणि मुंबईमधून आपण फक्त फोनद्वारे आणि इतर काही गोष्टीतून आपण त्याची माहिती घेऊ शकतो, परंतु स्थानिक जिल्ह्यामधले जे सुरक्षारक्षक आहेत, तिथल्या ज्या स्थानिक संघटना आहेत त्यांना सर्व काही गोष्टी माहिती असतील आणि ती माहिती त्यांनी घ्यायची आहे. संपूर्णतः माहिती तुम्ही घ्या मित्रांनो, त्या ठिकाणी कसं चालतं काय चालतं. आणि मग प्रत्येक जिल्ह्यामधला संघटना प्रतिनिधी असो किंवा तो सुरक्षारक्षक असो, सक्षम तो सुरक्षारक्षक असो, आपण त्याला आपल्या चॅनलवरती घेऊया आणि ती संपूर्ण माहिती आपल्या चॅनलद्वारे इतर सर्व जिल्ह्यामधल्या सुरक्षारक्षकांना ते आपण सांगूया. चॅनलवरती आपण कसं घ्यायचं काय घ्यायचं, जे इच्छुक सुरक्षारक्षक इच्छुक संघटना प्रतिनिधी असतील त्यांनी माझ्याकडं व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधा. हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण आता माहिती मिळेल. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर इच्छुक असाल आणि तुमच्याकडे सर्व काही माहिती असेल तर त्या सर्व काही बाबी आपण इतरांच्या पुढे ठेवूया. मित्रांनो चला जाऊया आपल्या आता विषयाकडे. आपला जो आजचा विषय आहे मित्रांनो, बरेच सुरक्षा रक्षकाच्या कमेंट्स बॉक्समध्ये मेसेजेस यायचे, व्हॉट्सअपद्वारे सुद्धा मेसेज यायचे आणि काही लोकांनी इंस्टाग्राममध्ये. मित्रांनो आपण इंस्टाग्राममध्ये आहोत, फेसबुकमध्ये आहोत. इंस्टाग्राममध्ये सुद्धा Pravin Vitekar जो आपला इंस्टाग्रामचा अकाउंट आहे त्यालासुद्धा फॉलो करा आणि त्या ठिकाणी सुद्धा आपण भरभराटीनं इंस्टाग्रामवरती सुद्धा यावे, तिथेसुद्धा आपला फॅन फॉलो थोडासा वाढला पाहिजे. आणि इथेसुद्धा इथेसुद्धा आपला जो सुरक्षा रक्षक यूट्यूब चॅनल जो आहे आपला Pravin Vitekar यूट्यूब चॅनल, त्यालासुद्धा सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा चॅनल आपला पोहोचवा.
आपल्या विषयाकडे जायचं आहे ना आपल्याला, आपण वेगळीकडे जातोय की काय? चला आपण आपल्या विषयाकडे जाऊया. जो विषय आहे तो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे सुरक्षा रक्षकांची मागणी होती की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आता मुंबई जिल मुंबईमधले जे आपलं सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आहे, ह्या मंडळाचा आपला ना जूनमध्ये हा आपला फॉर्म सिक्स्टीन सोळा नंबरचा जो फॉर्म आहे, जो आपण I T return करण्यासाठी म्हणजे उत्पन्नाचा दाखला जसा असतो तसा आपला हा फॉर्म सिक्स्टीन असतो. आपल्या ॲप्समध्ये आता तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल की ह्या ॲप्समध्ये ए आणि बी, ए आहे की ते त्याच्यामध्ये तुम्ही जर टॅक्स पे केला असेल तर तो फॉर्म तुम्हाला उपलब्ध आहे. बी आहे जर टॅक्स पे नाही केला तर तो फॉर्म डाउनलोड करायचा आहे तुम्ही, आणि तो फॉर्म डाउनलोड करून आपण फॉर्म सिक्स्टीन आपला जो आहे तो डाउनलोड करायचा आहे. त्याचे पी डी एफ फाईल आहे, त्याचे आपण प्रिंट काढू शकतो आणि ते आपण I T return करण्यासाठी देऊ शकतो. आणि मित्रांनो, I T return करून घ्या, फार जरुरीचं I T return करून घेणं, कारण आपल्या काही सुरक्षा रक्षकांचा आत्ता सध्या सर्वजण तेच म्हणतात की साहेब फॉर्म सिक्स्टीन काय येत नाही, फॉर्म सिक्स्टीन काय येत नाही. तर मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळामधून अधिकृत अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे की फॉर्म सिक्स्टीन आपल्या अजूनपर्यंत आपल्या ॲप्समध्ये का नाही आलेला. मला वाटतं इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ॲप्समध्ये सर्वत्र या सर्वांना भेटतं. काही जिल्ह्यामध्ये जर भेटत नसेल तर तेथील सुरक्षा रक्षकांनी तसे निवेदन त्या सुरक्षा रक्षक मंडळाला द्यायचेच आहेत. तर मित्रांनो, का भेटला नाही? आपण आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे सचिव गौरव साहेब यांना मी विचारणा केली असता त्यांच्याकडून आपल्याला अधिकृत अशी माहिती आली की आपल्या ज्या मागे काही महिन्यापूर्वी सुरक्षा रक्षकांचा एक मेसेज सुरक्षा रक्षक व्हॉट्सअपवरती सर्वत्र येत होता आणि तो सुरक्षा रक्षक मंडळाचा होता. काय मेसेज होता की आपला आयकर विभागानं आपण आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केलेलं नाही आहे, आपला मोबाईल नंबर लिंक केलेला नाही आहे, तो लिंक करून घ्यायचा आहे. आधार कार्ड पॅन कार्डशी आपलं जे लिंक आहे ते आपण लिंक केलेलंच नाही आहे. बऱ्याचशाच म्हणजे जवळजवळ तीन हजार सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक यांनी आधार कार्ड पॅन कार्डशी लिंकच केलेलं नाही आणि त्यामुळे आयकर विभागाने सर्व काही थांबवून ठेवलेलं आहे. आता सध्या ज्यावेळेस आयकर विभागाने हे सर्व काही थांबवलं तर त्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही. तरीसुद्धा आपल्या मंडळाच्या परीनं मंडळाने त्या आयकर विभागाला विनंती केली. मी सेक्रेटरी साहेबांना आणि अध्यक्ष साहेबांना परत एक विनंती करतो की साहेब, ज्या लोकांचं थांबलेलं आहे त्या लोकांचं ठीक आहे, परंतु इतर लोकांचं जे क्लिअरन्स आहे, क्लिअर आहे सर्व आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक आहे, त्यांना तर तो मिळावा. कारण आत्ता सध्या जे शाळा सुरू झालेल्या आहेत, काही शाळांमध्ये आपण उत्पन्नाचा दाखला देतो, काही शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींना सूट मिळत असते आणि त्याकरता ह्या सर्व काही गोष्टी लागत असतात. आणि ऑगस्टपर्यंत शासन सर्व काही I T file return करणं हे बंद केलं, त्यामुळे आत्ता जर मिळाला तर येत्या पुढच्या काळामध्ये I T file return करून जो काही आयकर विभागालाच आपण सर्व काही पाठवलं जातो, I T file return असतो तो प्रत्येकाचा, तो सर्व काही गोष्टी आपले सुरक्षा रक्षक ते करून घेतील, परंतु ते मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच आपले सेक्रेटरी साहेब आहेत त्यांनीसुद्धा, अध्यक्षांनीसुद्धा आयकर विभागाशी मागणी केलेली आहे की जे आत्ता सुरक्षा रक्षकांचं क्लिअरन्स आहे त्यांचं द्या, ज्यांचं नाही आहे त्यांचं राहू द्या. परंतु मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला हात जोडून परत विनंती करतो की ज्या ज्या सुरक्षा रक्षकांचं तसं झालेलं नाही आहे त्यांनी मंडळामध्ये जाऊन परत एक वेळ माहिती घ्यायची आहे. आणि आपण आपण ऑनलाईन आहे मित्रांनो, आता ऑनलाईन तुम्ही सर्च करा. ऑनलाईन सर्च केल्यानंतर त्याच्यामध्ये वेबसाईट आहे, ती वेबसाईट जर तुम्हाला माहिती असेल, माहिती नसेल तर आमचा हा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही माहिती विचारा. आमचे संपूर्ण सुरक्षा रक्षक त्याच्यामध्ये आहेत, तज्ज्ञ सुरक्षा रक्षक आहेत, ते तुम्हाला लिंक पाठवतील. त्या लिंकच्या मार्फत तुम्ही जाऊन चेक करायचं आहे की हा माझा आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक आहे की नाही आहे. नसेल तर सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही लिंक करून घ्या, पण परंतु लवकरात लवकर करून घ्या. त्याचा दंड जर आहे तो मित्रांनो प्रत्येक वेळी वाढत वाढत जातो. आत्ता काय सुरक्षा रक्षकांना हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये असा तो दंड आकारण्यात येतो. तो दंड तुम्हाला भरावा लागेल आणि येत्या काळामध्ये पुढे वाढवूसुद्धा शकतात. शासन आहे, त्याची दंडाची प्रक्रिया जी आहे ती वाढत जाईल मित्रांनो. त्यामुळे आत्ताच तुम्ही हे करून घेतलं तर फार फायद्याचं आहे, अन्यथा परंतु अन्यथा तुम्हाला ते जिकिरीचं होऊन बसेल. आणि जर नाही झालं तर तुमच्या मंडळातून सगळे काय सेवा वगैरे सर्व बंद जर झाल्या तर फार अवघड होऊन बसेल मंडळाला. आता ह्यामध्ये मंडळाचा आणि इतर लोकांचा काय दोष आहे मित्रांनो, आपल्या सुरक्षा रक्षकांनीच ते सर्व काय करायला पाहिजेत. हे वैयक्तिक आपलं काम आहे आणि वैयक्तिक काम असल्यामुळे हे आपण केलं पाहिजे. आपल्याला जर माहिती नसेल तर आपल्या सहकाऱ्यांना विचारा, तुम्हाला कोणाला माहिती नसेल तर आपल्या चॅनल्स आहे, आम्हाला विचारा, आम्ही आपल्यास मदत करू. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर तुम्ही गेला तर त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला मदत मिळणार. कुठे तुम्हाला मदत मिळत नाही असे नाही आहे, परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व आपले जे सहकारी असतील त्यांना, ज्या ज्या युनिटमध्ये माझे सुरक्षा रक्षक बंधू आहेत त्यांनीसुद्धा आपल्या आस्थापनामधले जे सुरक्षा रक्षक असतील त्यांना विचारा की हा सर्वांनी आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केले की नाही केले, हे प्रत्येकांच्यापर्यंत माहिती पोचवा. मित्रांनो, ती माहिती पोचवल्यानंतरच सर्व काय क्लिअरन्स झालं तर लवकरात लवकर आपल्याला जो आपला फॉर्म सिक्स्टीन आहे तो आपल्या ॲप्समध्ये येईल आणि आपल्याला ते सर्व काय मिळेल याची अपेक्षा करूया. मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्या सुरक्षा रक्षक म्हणत होते की साहेब जे पी एफ स्लिप जी आहे आमची, ती पी एफ स्लिपसुद्धा अजून आलेली नाही, त्याचं काय आहे? तर मित्रांनो, त्याचं असं आहे की पी एफ स्लिप ही येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला ॲप्समध्ये येऊन जाईल. खरं वास्तविक पाहता मार्च एंडिंग ज्यावेळेस होतं, क्लोजिंग ज्याला म्हणतो, ते मार्च एंडिंगला क्लोजिंगला पहिलं क्लोजिंग असतं आपलं, जो पी एफ असेल, आपला बोनस असेल आणि आपला लिव्हचा पगार जो असेल, ह्या सर्व काही गोष्टी त्याच्यामध्ये क्लोजिंग होतं. मार्च एंडिंगला सर्व काही क्लोज केलं जातं आणि तिथून पुढे ते वाटप करण्यासाठी. आता आपला पहिला वाटप जो असतो तो लिव्हचा पेमेंट असतो. तो लिव्हचा पेमेंट जो आहे तो लीवचा जो पेमेंट आहे तो लीवचा पेमेंट आपल्याला मिळालेला आहे. मेच्या महिन्यामध्ये आपल्याला लीवचा पेमेंट येतो तो आपल्याला मिळालेला आहे, बरोबर आहे. म्हणजे त्याचं क्लोजिंग पहिलं त्यांनी केलं. त्याच्यानंतर जो येतो तो आपला हा जो बोनस आहे आपल्याला, तो बोनस त्याचं क्लिअरन्स आपल्याला ते करतात. आणि त्याच्यानंतर आपला जो पी एफ आहे त्याचंसुद्धा त्याचंसुद्धा ते क्लोजिंग करून आपल्याला तो आपल्या ॲप्समध्ये ॲप्समध्ये तो दिला जातो. त्याच्यामध्ये आपण आपला पी एफ किती जमा आहे आणि तो किती पर्सेंटने काय आहे ह्या सर्व काही बाबी त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतात. म्हणजे जे टोटली आपण वर्षभरामध्ये आपल्या प्रत्येक महिन्याला आपला पी एफ किती कट झालेला आहे आणि तो किती अमाऊंट त्याची जमा झालेली आहे ती सर्व काय माहिती त्याच्यामध्ये दिसून येते. आत्तापर्यंत सर्व माहिती त्याच्यामध्ये आहेच. इथून पुढे नवीन नवीन माहिती लवकरात लवकर आपल्याला येईल. काही सुरक्षा रक्षक म्हणतात की तो पी एफ ऑफिसला पी एफ जमा झाला पाहिजे वगैरे. मित्रांनो, तुमचे कोण जर सहकारी आपल्या जवळ असतील त्यांचा जर पी एफ ऑफिसला पी एफ जमा असेल तर मित्रांनो त्यांना ते स्टेटमेंट काढून आणायला सांगा. एक स्टेटमेंट असते, ऑनलाईन स्टेटमेंट ते काढू शकतात. त्यांचा पी एफचा जो व्याजदर आहे तो वर्षभराचा त्याचा पी एफ जो जेवढा जमा झालेला आहे आणि त्याचं व्याजदर त्याला किती मिळतं त्याचं गणित करा. आपल्या जो ॲप्समध्ये तुम्हाला आता नवीन येईल त्याची तुलना आणि त्याची तुलना करा मित्रांनो, कुठं तुम्हाला तफावत आढळते का पहा, म्हणजे तुम्हालाच कळेल की कितपत आपण जे तफावत करतो या सगळ्या काही गोष्टी त्या तुम्हाला माहिती पडतील मित्रांनो. कारण पी एफ ऑफिसला पी एफ जमा आणि ह्या सर्व काही गोष्टी आत्तापर्यंत मागणी करतच आलेलो आहे. मग ते का होत नाही, काय नाही आहे, मागेसुद्धा आपण त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहेत, ते तुम्ही पाहावेत. जर अजून तुम्हाला काही माहिती त्याच्याबद्दल पाहिजे असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, त्याच्याविषयी अधिक आपण माहिती घेऊया. पुण्यातले एक सहकारी आहेत, सुरक्षा रक्षक म्हणून आहेत, ते जाणकार आहेत आणि खूप चांगले आहेत. परंतु मध्यंतरी माझं आणि त्यांचं फोनवरती बोलणं झालं होतं आणि त्यांनी मला खूप छान माहिती दिली होती ह्या पी एफ संदर्भामध्ये सर्व काही माहिती होती. आणि ते म्हणले की मी त्याचा खूप पाठपुरावा केलेला आहे, जे आता पी एफ ऑफिसला पी एफ जमा करायला सर्वांच्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये त्यांनी पाठपुरावा करून त्यांच्याकडे जी माहिती आली, परंतु नंतर त्यांचा संपर्क क्रमांक माझ्याकडून कसा विसरून गेलो, मी सेव्ह नाही केला आणि नंतर त्यांचा माझा संपर्कच झाला नाही. जर ते हा आपला चॅनल पाहत असतील तर त्यांनी माझ्याशी संपर्क करा, आपण त्यांना चॅनलवरती घेऊन ती संपूर्णतः माहिती त्यांनी जे काही माहिती घेतलेली आहे ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत, आपल्या सुरक्षा रक्षकापर्यंत आपण नक्कीच पोहोचूया. तर मित्रांनो, तुम्हाला जी ही काही माहिती आहे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधून मुंबईतल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी सुद्धा आहे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांच्या सुद्धा आहे किंवा त्या ठिकाणी सुद्धा या सर्व काही बाबी ॲप्समध्ये येतात. ज्या ठिकाणी येत नसतील त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, निवेदन करायचं आहे सुरक्षा रक्षक मंडळाला की आम्हाला हे सुद्धा मुंबईसारख्या सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत, ह्या ॲप्समध्ये आम्हाला सर्व काही बाबी आल्या पाहिजेत, असा लिखित अर्ज तुम्ही करा. संघटना प्रतिनिधींनी तिथे सांगा की हां या सर्व काही गोष्टी आम्हाला मिळाल्या पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल हा आपला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत मी जातो तर त्यांना चॅनल सबस्क्राईब केलेला नसतो मित्रांनो. ते म्हणतात साहेब तुमचा व्हिडिओ आलाच नाही की, ते व्हिडिओ तुम्ही व्हॉट्सअपवरती वाट पाहत असतात. परंतु चॅनल आपला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन बटन दाबलं तर मित्रांनो यूट्यूब तुम्हाला नोटिफिकेशन पाठवतं आणि आवश्यकता नाही की तुम्हाला कोणतं माध्यम, डायरेक्टली यूट्यूबमधूनच तुम्हाला नोटिफिकेशन येतं, समोरच क्लिअर येतं आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. प्रथमच तुम्हाला ते व्हिडिओ पाहण्याची संधी मिळेल आणि तुम्हीही इतरांना त्यावेळेस ते शेअर कराल. मित्रांनो भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.